एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका पुरुषाचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे, पोलिसांना याची ओळख पटवायची होती. मग पोलिसांनी त्या ठिकाणी तपास केल्यानंतर त्या पुरुषाच्या ओळख पटली होती की तो मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे. आता त्या मृतदेहाची ओळख पटलेली होती, पण मात्र त्या पुरुषाला नेमकं कोणी मारलंय, का मारलंय याचा तपास पोलिसांना करायचा होता. जेव्हा पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्यामध्ये एका आरोपीचं नाव आलं. जेव्हा पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले तेव्हा समजलं की त्या पुरुषाला मारणारा एक 22 वर्षीय तरुण आहे, कॉलेजमध्ये शिकतोय, कॉलेजचं शिक्षण घेतोय आणि त्यांनी याला मारलेलं आहे. नेमकं त्यांनी त्याला का मारलं होतं, कशामुळं मारलं होतं हेच पोलिसांना जाणून घ्यायचं होतं. जेव्हा पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले होते, आरोपीला ताब्यात घेतलं होतं, त्याची कसून चौकशी केली होती, तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक घटना, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेली संपूर्ण घटना आहे ती आहे नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र या दोघांच्या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये तो जो नवरा आहे तो कामाला जात होता आणि घराबाहेर जास्तीत जास्त वेळ राहत होता. मग घरामध्ये जी बायको होती ती घरामध्ये एकटीच होती आणि मग घरामध्ये एकटीच असल्यामुळं जास्तीत जास्त मोबाईलचा वापर करत होती. मग मोबाईलचा वापर करत असताना तिची ओळख त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका 22 वर्षीय तरुणासोबत झाली होती आणि ते पोरगं कॉलेजचं शिक्षण घेत होतं. मग आता त्या महिलेची त्याच्यासोबत ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती महिला या पोराला घरी बोलवायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. अशा पद्धतीनं दोघा जणांचं प्रेम प्रकरण फुललं होतं आणि अगदी सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. आता नवरा कामाला गेल्यामुळं घरामध्ये नेमकं काय चाललंय, त्याची बायको नेमकी काय करते याची काहीही कल्पना, काहीही माहिती त्याला मिळाली नव्हती. पण मात्र जेव्हा त्याच्या बायकोनं या सगळ्या गोष्टींचा अतिरेक केला, जास्तीत जास्त फोनवर बोलणं काय, त्याला भेटणं काय, आजूबाजूचे लोक या सगळ्या गोष्टी पाहत होते.
की ते पोरगं घरामध्ये येतंय, वापस जातंय, कधी रात्री येतंय, कधी दुपारी येतंय आणि घरामधून जेव्हा तिचा नवरा जातोय तेव्हाच ते पोरगं येतंय अशा आजूबाजूचे लोक पाहत होते. मग आजूबाजूच्या लोकांनी ती जी बायको आहे, महिला आहे, तिच्या नवऱ्याला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की बाबा तू घरी नसताना एक पोरगं अशा पद्धतीने येतं, काही वेळ थांबतं, निघून जातं, पण मात्र एकदा नाही दोनदा नाही, नेहमीच हा प्रकार घडतोय अशी माहिती त्या लोकांनी त्या महिलेच्या नवऱ्याला दिली. आता त्या नवऱ्याला साहजिकच त्याची बायको अशा पद्धतीनं करते म्हणून त्याची तळपायची आग मस्तकाला गेली. त्याला मोठ्या प्रमाणात राग आला आणि त्यानं त्याच्या बायकोला समजून सांगितलं की तुझं लग्न झालेलं आहे, तुला या सगळ्या गोष्टी शोभत नाहीत, तू असा काहीही प्रकार करू नको, नाहीतर मग काहीतरी वाईट होईल, बरं वाईट होईल, असा समज त्यानं त्याच्या बायकोला दिला. पण मात्र त्या बायकोला काहीही फरक पडला नाही. ती पुन्हा त्याच पद्धतीनं करू लागली. नवरा कामाला गेला की त्या पोराला घरी बोलू लागली, त्याच्यासोबत रात्र रंगीन करू लागली आणि हा प्रकार त्या ठिकाणी सातत्यानं घडत होता. मग त्या नवऱ्याच्या तळपायच्या आग आता मस्तकात गेली होती, त्याला मोठ्या प्रमाणात राग आला होता आणि त्या महिलेचं ज्या पोरासोबत लफडं सुरू आहे त्याच पोराच्या घरी हा पुरुष गेलेला होता आणि यानं थेट जाऊन त्या पोराला जाब विचारला होता, माझ्या बायकोचं आणि तुझं नेमकं काय आहे, तुमच्या दोघांबद्दल मला सगळी माहिती समजलेली आहे, जे झालं ते जाऊ दे, इथून पुढं असं करू नको, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील, असं त्या नवऱ्यानं त्या पोराला समजून सांगितलं. पण मात्र त्या पोराला एवढा मोठा राग आला की तो घरामध्ये गेला, त्यानं घरातून फावडा आणला आणि थेट त्या पुरुषाच्या डोक्यात मारला आणि त्याला गंभीर स्वरूपाने जखमी केला. पण मात्र जखमी झाला तरी तो मेला नाही म्हणून त्या पोरानं त्याचा गळा आवळला आणि गळा आवळून त्याचा खून केला, त्याला ठार केला. ठार केल्यानंतर त्याचा जो मृतदेह आहे तो वाशीमधल्या खाडी किनारी नेऊन फेकून दिला आणि मृतदेह फेकून दिल्यानंतर तो त्या ठिकाणावर निघून आला. त्याला कोणीही बघितलं नाही, काहीही नाही असं त्याला वाटलं. पण मात्र जेव्हा तो मृतदेह काही लोकांना दिसला आणि त्याची माहिती पोलिसांना मिळाली, पोलिसांनी तिथूनच तपासचक्र फिरवली आणि या 22 वर्षीय तरुणाला, पोराला पोलिसांनी अटक केली आणि चौकशी दरम्यान हे सगळं प्रकरण उघड झालं. पण मात्र त्याला तो नेमकं का मारलं, कशामुळं मारलं याचे कारण जेव्हा त्याला विचारले तेव्हा त्याला सांगितलं की त्याला त्या महिलेबरोबर लग्न करायचं होतं आणि तशी मागणी देखील त्यानं त्या महिलेकडं केलेली होती. पण मात्र त्या महिलेनं लग्नाला विरोध केला होता आणि ती महिला थेट म्हणली होती की तिचं लग्न झालेलं आहे, तिला नवरा आहे आणि नवरा असताना दुसरं लग्न कसं करू, काय करू, असं तिनं त्या पोराला सांगितलं होतं. मग याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं म्हणून यानं काय केलं, थेट तिच्या नवऱ्याचाच काटा काढला आणि त्याला ठार केलं. आता त्याला ठार केल्यामुळं याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता हा जेलची हवा खाणार आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, प्रेम मिळवण्यासाठी त्यानं त्याचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, पण मात्र त्या महिलेचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त केलं, तिचा नवऱ्याला ठार केलं. त्यामुळं अशा पद्धतीच्या घटनामुळं परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे.
आता ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, त्याला नेमकी काय कारणं आहेत, कशामुळे हे सगळं घडतंय, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.